नमस्कार शेतकरी बांधवांनो, प्राची कृषी तंत्र घेऊन येत आहे ऊस पिकामधील एकरी 100 टन उत्पादनाचे प्राची कृषी तंत्र. या कृषी तंत्राचा वापर करून आतापर्यंत हजारो शेतकऱ्यांनी आपल्या उत्पादनात वाढ केलेली आहे आणि ही वाढ कशा प्रकारे होत असते याचे लाईव्ह उदाहरण आज आपण पाहणार आहोत. शेतकरी बांधवांनो, आपल्यासमोर हा ऊस जो दिसत आहे तो प्रवीण त्र्यंबक भोसले यांनी आपली 1-2 नव्हे तर पूर्ण 11 एकर शेती प्राची कृषी तंत्रानुसार केलेली आहे. यामध्ये त्यांनी एकरी 4300 रुपये हे 5x2 वरती लागण केलेली आहे. सुरुवातीपासूनच त्यांनी आपल्या प्राची कृषी तंत्राचा वापर केल्याने त्यांच्या एका ऊसाला 10 ते 12 फुटवे आलेले आहेत. म्हणजेच काय तर 4300 रोपे गुणिले 10 ते 12 फुटवे जरी पकडले आपण तरी 43,000 तुटण्यायोग्य ऊस येण्यास काहीच अडचण नाही. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला आम्ही सांगतो की सध्या हा ऊस 8 ते 10 महिन्याचा असेल अशा वेळी आपण त्याचे वजन चेक केले आहे, हे आपण पाहू शकता. सरासरी हा प्राची कृषी तंत्रानुसार हा 8 ते 8.5 महिन्याचा हा ऊस 2 किलो ते 2.5 किलो पर्यंत जात आहे आणि ऊसाला तुटण्यासाठी अधिकचे अजून 8 ते 10 महिने अजून लागतीलच. म्हणजेच काय तर एक ऊस जो आहे 4 किलो पर्यंत सहज जाईल. म्हणजेच काय तर 43,000 गुणिले 4 किलो केलं तरी आपण पाहू शकता की 172 टन एवढे ॲव्हरेज निघायला काहीच अडचण नाही. म्हणजेच काय तर प्राची कृषी तंत्रानुसार आपल्याला एकरी 100 टन ऊस उत्पादन काढण्यासाठी काहीच अडचण राहणार नाही. मित्रांनो, आपण जर ऊस तुटण्यावेळी 4 किलो वजन नाही पकडले तरी आपण 3 किलो वजन पकडले आणि ऊस जर सरासरी 40,000 पकडले तरीही आपल्या ऊसाला 120 टन जाण्यास काहीच अडचण राहणार नाही. एवढंच नाही तर मित्रांनो, जेव्हा आपला ऊस 10 ते 12 महिन्यांच्या टप्प्यात येत असतो अशा वेळी खालून जे आहेत वॉटरशूट ऊसाला येत असतात. 10 ते 12 ऊसाबरोबरच आपण त्यामध्ये फक्त 2 वॉटरशूट जरी पकडले तरी एक वॉटरशूट सरासरी 2 किलोच्या आसपास जात असतो. अशा वेळी शेतकरी बांधवांनो, आपल्या उत्पादनात वाढ होत असते. त्यामुळे प्राची कृषी तंत्रानुसार एकरी 100 टन ऊस काढण्यासाठी काहीच अडचण नाही. शेतकरी बांधवांनो, तुम्हालाही प्राची कृषी तंत्र वापरायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि आपले शेड्यूलही आपल्या समोर दिसत असेल ते तुम्ही पहा. मित्रांनो, तुम्हाला ही जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.